यहाँ महा- लहान लहान मुलांची शाळा आहे, तिथं शेजारी कलेक्टर ऑफिस आहे, अंध अपंग अंध अपंगाचं ऑफिस आहे, संजय गांधी निराधारचं ऑफिस आहे. परंतु शासनाला कौन से बिल में घुस गए, उनको निकाल के हम बाहर के निकाल के और खड्डे के दिखाएंगे. आयुक्त साहब, जल्द से जल्द हमारा धुलिया शहर का खड्डेमय वातावरण इधर मुक्त करो, ये कहना चाहता हूँ. जय भीम, जय Maharashtra, जय संविधान.
काय विषय?
नमस्कार, मी श्रीकृष्ण श्रीकृष्ण बेडसे, या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता, तसेच कवी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्रजी भाऊ पान पाटील.
येते का हो?
या रस्त्यावर एवढे खड्डेमय झालेले आहेत. या इथे कमलाबाई शाळा आहे, बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, इथं मोठं संकुल आहे, तसेच संजय गांधी निराधारचं ऑफिस आहे. बंद करावं. त्या त्या ठिकाणी अंध अपंग लोक येत असतात. या रस्त्याने हा वर्दळीचा रस्ता आहे, पण माझी या या ठिकाणी आयुक्त अमिता दगडे पाटील नावाची महिला आयुक्त होती, तिने अक्षरशः टक्केवारी खाऊन रस्त्याची बोंबाबोंब करून टाकली. या शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये कोणी अंध अपंग पडले, चांगले लोक पडून जातात. तर जर त्यांना काही इजा झाली, महापालिका आयुक्त प्रशासन लक्ष देईल का? आणि त्याच पद्धतीने आता नवीन आयुक्त आलेत, या नवीन नवीन आयुक्ताचे कान उघडण्यासाठी, त्यांच्या नजरेत आणून देण्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथे मी आंदोलनात बसलोय, खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. अनेक ठिकाणी आम्ही आंदोलन केले, पण आज आजही खड्डे चांगले सुशोभित केले नाही. शहरामध्ये अनेक अकरा गाव पण आलेत, अकरा गावांचे देखील रस्ते दयनीय अवस्था झालेले आहेत. वर्दळीचे रस्ते आहेत, साखर परिसर असेल, पूर्ण परिसर शहरामध्ये पूर्ण खड्ड्याचं वातावरण आहे. खड्डे दुरुस्त करा, नवीन रोड दुरुस्त करा. नवीन आयुक्तांना माझी विनंती राहील, लवकरात लवकर तुम्ही आठ पंधरा दिवसात डिसिजन घेतला नाही साहेब, तर आम्हाला गोट्या गोट्या आंदोलन खेळू, गोट्या आंद गोट्या आंदोलन खेळू आम्ही. हे महापालिका नवीन आयुक्तांनी लक्षात घ्यावं, ही माझी नम्र विनंती. अन्यथा मला जन आंदोलन खेळ खेळल्याशिवाय भाग पाडू नका, ही माझी कळकळीची विनंती, वजा आव्हान. नमस्कार, जय भीम, जय Maharashtra.